जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत असताना काल संपूर्णपणे साधक लक्षण निरूपण पाहिलं. एकूण पंधरा भागांमध्ये साधकाची लक्षणं आपण पाहिली. विषयाचा विस्तार अनंत करता येईल, पण समर्थ नेमकेपणानं काय सांगतायत हे आपण जास्तीत जास्त पाहण्याचा प्रयत्न केला. समर्थांनी अनेक प्रकारे उपदेश केला, पण मुख्यतः त्यांचं सांगणं असं होतं की प्रयत्नानं साधक बनता येतं. परमेश्वर प्राप्तीचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न आवश्यक आहे. मला भगवंत हवा आहे ही किमान नड तरी अंतःकरणात उत्पन्न झाली पाहिजे. ती जर नड उत्पन्न झाली तर व्यक्ती मुमुक्षु दशेला पोहोचेल आणि मुमुक्षु दशेनंतर साधक दशा आहे. अनेक पद्धतींनी समर्थांनी आपल्याला सांगितलं की कसा साधक असतो, कसा त्याचा विचार असतो, कसं त्याचं वर्तन असतं, कशा पद्धतीनं तो त्याचं आयुष्य जगतो. हे जाणून घेणं अशासाठी आवश्यक होतं कारण आपण कसे जगत आहोत आणि त्यामध्ये काय सुधारणा करणं आवश्यक आहे हे आपल्याला कळावं म्हणून. संपूर्ण दासबोधच गुरुशिष्यांचा संवाद आहे आणि समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास येथ बोलिला विशद भक्तिमार्ग असा असल्यामुळं समर्थांच्या प्रत्येक उपदेशाच्या मागे काहीतरी उद्देश आहे. उद्देश तर उघड झाला की साधक कसा असावा आणि त्यानं कसं राहावं हे सांगणं. पण तरीसुद्धा काल समासाच्या शेवटी एक शंका उत्पन्न झालीच. शिष्यानं सद्गुरूंना विचारलं की परमार्थ साधण्यासाठी किंवा साधक बनण्यासाठी निस्पृहता आवश्यक आहे, त्याग घडणं आवश्यक आहे. हा मुद्दा तरी शिष्याच्या मनात का आला? कारण जे काही मुद्दे समर्थांनी सांगितले साधक लक्षणामध्ये, त्या मुद्द्यांना पाहता प्रत्येक ठिकाणी त्यागाचं महत्त्व आहे. जसं की साधक निरूपणाच्या शेवटी शेवटी साठाव्या ओवीत समर्थ म्हणाले, बळेची अवघा त्याग कीजे म्हणून साधक बोलिजे. बळेच त्याग घडणं आवश्यक आहे. आतील प्रयत्नांना ते बळेची या शब्दांनी निर्देशित करतात. हे कितीही खरं असलं तरी शंका येऊ शकते की हे जमायचं कसं, हे आपल्याच्यानं व्हायचं कसं.
आपण जीवन जगत असताना तर प्रत्येक गोष्टीमध्ये अडकलेलो आहोत. बायको, मुले, घर, दार, आई वडील, प्रपंच, प्रत्येक गोष्टीत आपण या ना त्या मार्गाने अडकून आहोत. मग यांचा त्याग घडणार कसा, असा साहजिक प्रश्न शिष्याच्या मनात आला. समर्थांनी आश्वासन दिलं की त्याचं उत्तर पुढच्या समासात देऊ आणि त्या उत्तरापासूनच त्यांनी सिद्धलक्षण निरूपण सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे सिद्धदशा ही अंतिम दशा. साधक निरूपणानंतर समर्थांना या दशेचं वर्णन करायचं आहे, पण केवळ शिष्याच्या प्रश्नामुळं पुन्हा एकदा समर्थ साधक कसा असतो किंवा असावा या विषयाकडे वळले. अर्थातच पुन्हा ते मुमुक्षु दशेकडे सुद्धा थोडेफार वळले. हे सर्व आपण पाहूया. ही सुरुवात पाहताना महाराजांचं एक वाक्य आठवतं. महाराज बऱ्याच ठिकाणी म्हणतात की भगवंता वाचून आपलं नडतं असं आपल्याला वाटतं का? भगवंत असला तर चालेल, नसला तरीही चालेल, अशा पद्धतीचा आपला दृष्टिकोन आहे. प्रपंचा वाचून मात्र आपलं नडतं असा आपला भाव आहे. हाच भाव आपला भगवंताच्या बाबतीत आहे का? मी भगवंताच्या नामाशिवाय राहणार नाही, मी भगवत भक्तीशिवाय जगणारच नाही, इथपर्यंत आपल्या मनाचा निश्चय आहे का? हे जे श्री महाराज अनेक ठिकाणी सांगतात तेव्हा त्यांना एकच सुचवायचं आहे की आपल्यामध्ये ती तळमळ, ती तहान असणं आवश्यक आहे. मुमुक्षु दशा पाहताना आपण बघितलं की तहान जर लागली असेल तर व्यक्ती पाणी पिणारच, त्या दिशेनं पावलं उचलणारच. भूक जर लागली असेल तर अन्नाच्या दिशेनं त्याची पावलं वळणारच. त्यामुळं जेव्हा शिष्यानं विचारलं की हा त्याग घडेल का आपल्याकडून, हे जमेल का, याच्या उत्तराला पाहताना या मुमुक्षु दशेचं चिंतन अत्यंत आवश्यक आहे आणि ते चिंतन मनात ठेवून आपण समर्थांच्या ओव्या पाहूया. सिद्धलक्षण निरूपण सुरू करताना समर्थ म्हणतायत, मागा बोलीला संसारिक, त्यागे विण नव्हे की साधक, ऐका याचा विवेक ऐसा असे. सुरुवात करतानाच त्यांनी मागच्या समासाच्या शेवटी उत्पन्न झालेल्या प्रश्नाला घेतलं आणि पुढे बोलायला सुरुवात केली. ते म्हणतायत की जो प्रश्न विचारला होता त्यागाशिवाय साधक होता येणार नाही, त्याबद्दलचा विचार पाहूया. सन्मार्ग तोची जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. त्याग निश्चित आहे, पण त्या त्यागाचं स्वरूप समर्थांनी स्पष्ट केलं.
पुष्कळदा काय होतं, परमार्थ निरूपण ऐकताना आपला असा समज होतो की मला सगळं टाकायचं आहे. टाकायचं आहे म्हणजे त्याग करून कुठेतरी निघून जायचं आहे. बायको नको, मुलं नको, नोकरी नको, धंदा नको, आई नको, वडील नको, घर नको, काही नको. पण अशा पद्धतीचा त्याग परमार्थात अपेक्षित नाही. परत एकदा gondavalekar महाराजांचं एक वाक्य आठवतं, भगवंताला सर्व देणे शक्य आहे, पण स्व देणं अवघड आहे. स्वचा त्याग आवश्यक आहे. स्व म्हणजेच आपला मी. समर्थ म्हणतायत, सन्मार्ग धरावा आणि अनमार्ग सोडावा हा त्याग अपेक्षित आहे. असं पहा, आयुष्य जगत असताना प्रत्येक टप्प्यावरती काहीतरी धारणा असते, काहीतरी उद्दिष्ट असतं, काहीतरी केंद्रस्थानी असतं आणि त्याच्या भोवती आपलं आयुष्य फिरतं. त्या त्या काळातली केंद्रस्थाने बदलतात. जेव्हा आपण शाळेत होतो त्यावेळी आपला अभ्यास, आपली शाळा हे केंद्रस्थानी होतं, साहजिक आहे. त्याच्या भोवती आपलं आयुष्य फिरलं. कॉलेजमध्ये पदवी मिळवताना वगैरे तेच. पुढे मात्र हे केंद्रस्थान बदललं. आता पैसा कमवणे, नोकरी करणे किंवा उद्योगधंदा करणे हे केंद्रस्थानी आलं. त्यानंतर काही काळाने आता लग्न ठरेल अशी परिस्थिती निर्माण झाली किंवा लग्नही झालं. मग आपली बायको केंद्रस्थानी आली किंवा आपला संसार केंद्रस्थानी आला. मग मी, माझी बायको, मग कदाचित अपत्यही झालं तर आपलं अपत्य हे जीवनाच्या केंद्रस्थानी आलं. यावेळीही शिक्षणाला महत्त्व आहे, नोकरी, धंदा इत्यादी गोष्टीला महत्त्व आहे, पण व्यक्तीच्या जीवनात आपलं कुटुंब केंद्रस्थानी असतं आणि मग त्याला अनुलक्षून व्यक्ती जीवन जगत राहते. धंदा करताना किंवा नोकरीला जाताना मनामध्ये विचार मुलाबाळांचा असतो, बायकोचा असतो, आईवडिलांचा असतो की यांच्यासाठी आपण नोकरी करत आहे. मुलाला किंवा मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या घरात त्यांनी राहावं जावं इत्यादी हेतू आपल्या काम करण्याच्या मागे असतातच असतात. म्हणजे याचा अर्थ काय, जरी वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये मनुष्य कर्म करत राहिला तरी प्रत्येक टप्प्यावरती त्यानं कशा ना कशाचा त्याग केलेला आहे. जेव्हा विद्यार्थी होता त्यावेळी ज्या प्रमाणात शिक्षण केंद्रस्थानी होतं त्याचा त्याग घडला आणि त्याच्या जागी नंतर कुटुंब आलं.
हा त्याग जो केला तो कसा केला? शिक्षण टाकलं का? शिक्षण बरोबरच आहे, त्या शिक्षणाच्या आधारानंच नोकरी धंदा चाललेला आहे, पण त्याचा त्याग मनतः केला. मनानं आता तो शिक्षणामध्ये गुंतलेला नाही, तो फक्त उद्योगधंद्यात किंवा नोकरीत गुंतलेला आहे, जेणेकरून कुटुंब पोषण करता येईल. अशाच पद्धतीनं जर आपण खोलवर विचार केला तर समर्थांना कोणता त्याग अपेक्षित आहे ते लक्षात येईल. समर्थ म्हणतात, अन्मार्गाचा त्याग करावा. अन्मार्ग म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर परमार्थ आचरायचा असेल, परमार्थ करायचा असेल, साधना करायची असेल तर अन्मार्ग काय हे समजून घेणं गरजेचं आहे. भगवंताकडे जातो तो सन्मार्ग आणि आपल्याला भगवंतापासून दूर नेतो तो अन्मार्ग, अशी एक ढोबळ व्याख्या करता येईल. पण याच्याही खोल जाऊन विचार करणं गरजेचं आहे. आपण नोकरी करताना किंवा आपला प्रपंच संसार करताना कशाचा वापर करतो? अर्थातच आपल्या देहाचा वापर करतो आणि देहात असलेल्या मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा वापर करतो. अगदी साधी गोष्ट आहे. नोकरीला जाताना किंवा धंद्यावरती जाताना आपण ट्रेनमधून, बसमधून किंवा पायी गाडीवरून जातो. प्रत्येक वेळी आपण आपलं शरीर, आपला देह वापरतोच. गाडी चालवणं जरी सवयीचं झालेलं असलं तरी बुद्धीचा वापर तिथे होतोच होतो. प्रत्येक बारीक गोष्टींमध्ये आपण आपलं शरीर, मन, बुद्धी इत्यादी वापरून आपला प्रपंच करत असतो. पण हे सगळं करत असताना आपल्या आतमध्ये चिंतन कोणत्या गोष्टीचं सुरू आहे याला परमार्थदृष्ट्या महत्त्व आहे. देहाला गौण महत्त्व आहे. एखाद्याचा देह कामात असेल तर एखाद्याचा देह परिक्रमा करत असेल तर एखाद्याचा देह पारायण करत बसलेला असेल. आपल्या मनाची, आपल्या चित्ताची अवस्था काय आहे याचं परमार्थात जास्त महत्त्व आहे. आणि इथेच सन्मार्ग आणि अन्मार्ग याचा फाटा दिसून येतो. एक उदाहरण द्यायचं झालं तर आपण gondavalekar महाराजांचं काय म्हणणं आहे ते पाहूया. ते एके ठिकाणी म्हणतात, सद्गुरू केला की आता त्याला सर्वस्व सोपवावं आणि आपण देह सगळा प्रारब्धावर टाकून मन भगवंताकडे लावावं. आता हे आपण करतो का किंवा हे आपल्याला करायला जमतं का? मुळीच नाही. काही प्रमाणात जमतंही, पण आपल्याच नकळत आपण काळजीमध्ये अडकून जातो. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चिंतांमध्ये अडकून जातो आणि हे विसरतो की आपण सद्गुरूंचे आहोत.
ज्या ज्यावेळी आपल्या मीपणाला, आपल्या देहबुद्धीला धरून आपण चिंतन करू लागतो त्या त्यावेळी तो अनमार्ग आहे. आणि ज्या ज्यावेळी आपण आपल्या मीपणाला, देहबुद्धीला सोडून चिंतनामध्ये राहतो त्या त्यावेळी तो सन्मार्ग आहे. आज आपली परिस्थिती कोणतीही असो, त्या परिस्थितीमध्येच राहून आपल्याला जास्तीत जास्त परमार्थ करता येतो, चिंतन, नामस्मरण इत्यादी करता येतं. ते आपण करत नाही हा आपला दोष आहे. समर्थ म्हणतायत, सन्मार्ग धरणं आवश्यक आहे आणि अनमार्गाचा त्याग करणं आवश्यक आहे. हे आपल्याच हातात आहे. आणखी एक उदाहरण समजून घेऊया. आपण नोकरीवरती चाललो आहे. आता नोकरीवरती जात असताना विषयाचं चिंतन करायचं का नामस्मरण करत नोकरीवरती जायचं, याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे ना? मग आपण नामस्मरण करत का जात नाही? जात असू तर उत्तमच आहे, पण जात नसू तर आपण अनमार्गावरती आहोत. आपल्या प्रपंचातल्या, संसारातल्या, आपल्या दैनंदिन जीवनातल्या कोणत्याही गोष्टी न बदलता आपल्याला परमार्थ करायचा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याग करायचा म्हणजे आपली कर्तव्य टाकून कुठे निघून जायचं नाही, आपल्या मुलाबाळांना नोकरी धंद्याला सोडून कुठे जायचं नाही. ते करतच परमार्थ करणं हीच तर मेख आहे. ते करत परमार्थ करण्यासाठी जे आड येतं ते बाजूला केलं की व्यक्ती सन्मार्गावरती आहे, आणि तेच जर धरलं जे आड येतंय तर व्यक्ती अनमार्गावरती आहे. म्हणजे पहा, उदाहरणादाखल दोन व्यक्ती आपण डोळ्यांपुढे आणूया. दोन्हीही व्यक्ती नोकरीवरती जातात, आपापला मुलंबाळ प्रपंच सांभाळतात. एक व्यक्ती भगवत चिंतन करत नोकरी करते, तर दुसरी व्यक्ती मी नोकरी करत आहे या भावनेने नोकरी करते. मग सांगा, कोण सन्मार्गावरती आणि कोण अनमार्गावरती? कशाचा त्याग आवश्यक आहे? नोकरीचा? मुळीच नाही. मी करतो या भावनेचा त्याग आवश्यक आहे. म्हणजेच काय, तर मी करता हा अनमार्ग झाला आणि राम करता हा सन्मार्ग झाला. अशा पद्धतीचा त्याग समर्थांना अपेक्षित आहे आणि हा त्याग आपल्या प्रत्येक बारीक बारीक कर्मांमध्ये आपल्याला करता येतो.
आता आपण हे श्रवण करत आहोत तर रामाच्या कृपेनं श्रवण घडत आहे असा भाव जर धरला तर तोच सन्मार्ग झाला, तोच जीवी धरावा असं समर्थ म्हणतायत. सन्मार्ग तोची जीवी धरणे. पण मी निरूपण ऐकलं, मी निरूपण ऐकतो अशा पद्धतीचा जर भाव असेल तर तो अनमार्गच झाला आणि त्याचा त्याग समर्थांना अपेक्षित आहे. अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा, हाच त्याग संसारिकाकडून अपेक्षित आहे. संसार टाकणे म्हणजे त्याग नव्हे. संसार जर टाकला तर त्या कृतीमध्ये अभिमान आणि मीपणा दिसून येतो की मी याचा त्याग करतोय, आता मला हे नको, का तर मला भगवत चिंतन करायचं आहे. अरे चिंतन आहेच की तुझ्यापाशी, ते कुणी दूर नेलं तुझ्यापासून? तू ते करणं फक्त गरजेचं आहे. देह नोकरीत असो, नाहीतर धंद्यात असो, नाहीतर मुलाबाळांची काळजी घेत असो, मनानं चित्तानं भगवत चिंतन करायला तुला कुणीही अडवलेलं नाही, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि इथे बळाची गरज लागते, शक्तीची गरज लागते, कारण आपल्या मनाला, बुद्धीला, चित्ताला प्रापंचिक आणि सांसारिक गोष्टींमध्ये गुंतून राहण्याची सवय आहे. मी देह हा भाव धरण्याची सवय आहे आणि परिणामी देहबुद्धी आणि कर्तेपण ओढवून घेण्याची सवय आहे. जी कुठली सवय असेल ती बाजूला टाकायला कष्ट हे लागतातच आणि ते मानसिक, बौद्धिक आणि चित्ताच्या पातळीवरचे कष्ट असतात. एक साधी सवय आहे साखरेचा चहा पिणे, पण आता डायबिटीज झाल्यानंतर चहा तर सोडवत नाही, साखर तर त्याहून सोडवत नाही. मग कोणते कष्ट करून बिनसाखरेचा चहा प्यावा लागतो? मानसिक कष्टच आहेत. असंच बळ आपलं चित्त, आपलं मन भगवंताकडे वळवण्यासाठी उपयोगी पडतं. आणि म्हणून कालच्या समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणाले, बळेची अवघा त्याग कीजे म्हणून साधक बोलिजे. पण समजताना हा त्याग बाह्य त्याग म्हणून घेतला गेला, म्हणून शंका उपस्थित झाली की हे जमणार कसं? संसारात, प्रपंचात असलेल्या साधकाला हे कसं शक्य आहे? आणि म्हणून त्याचा विस्तार समर्थ आता करतायत. समर्थ सन्मार्ग आणि अनमार्ग एवढ्यावरती न थांबता पुढे काय म्हणतायत पहा. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. जसं सन्मार्ग धरा म्हणाले, अनमार्गाचा त्याग करा म्हणाले, ते जमेल कशानं त्याचाही उपाय त्यांनी पुढे सांगितला. कुबुद्धीचा त्याग केला आणि सुबुद्धी जर धरली तर हे जमेल. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही.
जी सुबुद्धी आपल्याला हवी आहे ती कुबुद्धीचा त्याग केल्याशिवाय मिळणार नाही आणि त्याशिवाय आपण सन्मार्गावरती जाणार नाही हे समर्थांना स्पष्टपणे म्हणायचं आहे. समर्थ प्रत्येक ओवीतून मागच्या समासाच्या शेवटी उपस्थित झालेल्या शंकेचं उत्तर देत आहेत. पण याच्या मुळाशी एक मुद्दा मात्र अत्यंत प्रखरपणे आहे आणि तो म्हणजे आपल्याला भगवंताची नड आहे का, गरज आहे का? गरज जर उत्पन्न झाली तर त्या अनुषंगानं मनुष्य आयुष्य जगतोच जगतो. त्या गरजेला केंद्रस्थानी ठेवून तो त्याचं संपूर्ण आयुष्य आखून घेतो. हे समजून घेण्यासाठी आपण आणखी एक उदाहरण पाहूया, गर्भवती स्त्रीचं. तिला गर्भधारणा झाली की तिची विचारसरणीच बदलते, कारण लक्षात येतं आता आतमध्ये आणखी एक जीव आहे ज्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. आपण काळजी घेतली तर त्या जीवाची काळजी घेतली जाणार आहे. म्हणूनच ती येन केन प्रकारेण आपल्या देहाची, आपल्या खाण्यापिण्याची उत्तमातील उत्तम काळजी घेते. तिच्या आसपासचे लोकसुद्धा तिची काळजी ठेवतात. का? कारण पोटात एक जीव वाढत आहे म्हणून. म्हणजे काय, तर हा पोटातला जीव आता केंद्रस्थानी आला आणि तो केंद्रस्थानी आल्यामुळं त्याला अनुसरून सर्व काही आयुष्य बदललं. मग झोप सांभाळली गेली, खाणं पिणं सांभाळलं गेलं, व्यायाम सांभाळला गेला, विश्रांती सांभाळली गेली, काहीतरी सद्ग्रंथांचं वाचन, मनन, नामस्मरण हे सगळं जीवनात आलं. कदाचित ती स्त्री गर्भवती होण्याच्या आधी नामस्मरण करतही नसेल, कुठला आध्यात्मिक ग्रंथ वाचतही नसेल, पण आता मात्र त्या गर्भावरती संस्कार व्हावेत म्हणून ती देवाधर्माचं थोडं करायला लागते, थोडं ध्यान नामस्मरण करायला लागते. आपण तिला घेऊन कुलदेवतेकडे जातो किंवा गोंदवल्याला, शेगावला, अक्कलकोटला आपली जिथे श्रद्धा असेल तिथे घेऊन जातो. या सर्व हालचालींच्या मागे काय आहे? केंद्रस्थानी असलेला तो गर्भातील जीव आहे. तेच जर तिथे नसेल तर आपण ही कोणतीही हालचाल करणार नाही. मग त्या स्त्रीचं आयुष्य सर्वसामान्य इतर स्त्रियांप्रमाणेच राहील. पण ज्या क्षणी तो गर्भातील जीव केंद्रस्थानी आला त्या क्षणी सर्व काही बदललं. तसं संत महात्मे, श्री महाराज किंवा समर्थ आपल्याला सांगतायत की भगवत प्राप्ती हे आयुष्याच्या केंद्रस्थानी असलं पाहिजे. ते एकदा केंद्रस्थानी आलं की त्या अनुषंगानं सर्व काही आयुष्य बदलून जातं आणि ते बदललेलं आयुष्य साधकाचं असतं हे समर्थ सांगतायत.
आता या ओवीत त्यांनी कुबुद्धीचा त्याग सांगितला, त्याशिवाय सुबुद्धी लागणार नाही असं सांगितलं. पण कुबुद्धीचा त्याग तरी मनुष्य केव्हा करील? जेव्हा परमेश्वर प्राप्ती, भगवत प्राप्ती केंद्रस्थानी असेल तेव्हाच. नाहीतर समाजात असे अनेक लोक आहेत जे कुबुद्धीमध्येच जगतायत, पण त्या कुबुद्धीचा त्याग करावा असं त्यांना किंचितही वाटत नाही. कारण भगवत प्राप्ती हा जीवनाचा मध्यवर्ती बिंदू झालेलाच नाही. तो ज्याचा झाला तो कुबुद्धीचा त्याग करणारच करणार. कुबुद्धी काय आणि सुबुद्धी काय हेही समजून घेऊ आपण. ज्या कोणत्या बुद्धीमुळे आपली देहबुद्धी घट्ट होते ती कुबुद्धी आहे, आणि ज्या कोणत्या बुद्धीमुळे आपली देहबुद्धी सैल पडत जाते ती सुबुद्धी आहे. उदाहरणार्थ, भोगांमध्ये अडकणे ही झाली कुबुद्धी, पण भगवत चिंतन करणे, नामस्मरण, सद्ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन करणे ही झाली सुबुद्धी. संत संगती धरणे ही झाली सुबुद्धी. तर व्यसनी लोकांची संगत धरणे किंवा ज्या लोकांच्या संगतीतून फक्त प्रपंच आणि वैषयिक विषयांचं चिंतन घडतं अशा लोकांची संगती धरणे ही झाली कुबुद्धी. महाभारत ज्या काळामध्ये घडलं त्या काळात श्रीकृष्णही होते, अर्जुनही होता आणि दुर्योधनही होता. असेही काही प्रसंग आले की ते तिघे एकाच ठिकाणी उपस्थित होते, पण अर्जुन सुबुद्धीमध्ये होता तर दुर्योधन कुबुद्धीमध्ये होता. तसंच आपलं आहे. भगवंत आहेच, भगवंत कुठेच गेलेला नाही. आपण दुर्योधनाप्रमाणे राहायचं की अर्जुनाप्रमाणे याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे, आणि स्वातंत्र्य असल्यामुळेच निर्णय क्षमतासुद्धा आपल्याकडेच आहे. खिशात पैसे आहेतच, त्या पैशांनी दारू खरेदी करायची का त्या पैशाचा सदुपयोग करायचा याचा निर्णय आपला आहे. आणि इथेच सुबुद्धी आणि कुबुद्धी हा मुद्दा येतो. समर्थ म्हणतायत, जो संसारिक आहे त्यानं साहजिक सुबुद्धी धरण्याचा प्रयत्न करावा, आणि तो प्रयत्न तेव्हा होईल ज्यावेळी तो त्याच्या कुबुद्धीचा त्याग करेल. आता हे ज्याचं त्यानं आपापलं तपासून पाहावं, आपण कुबुद्धीच्या दिशेनं आहोत की सुबुद्धीच्या. सर्वच काही दुर्योधनासारखे, सगळा वंश जाऊ दे, फक्त मी एकटा राहिलो पाहिजे, मला माझ्या नातेवाईकांबरोबर जगायचीच इच्छा नाही, अशा पद्धतीच्या विचारसरणीचे नसतात.
ते कुबुद्धीचं अगदी टोकाचं उदाहरण झालं. पण निदान आपण अंतर्मुख होऊन पाहावं की भगवत भक्ती, भगवत चिंतन, सत्संगती, भगवंताचं नामस्मरण, ध्यानधारणा या दिशेनं आपली काही पावलं उठतायत का? या दिशेनं आपल्या मनामध्ये काही चिंतन सुरू आहे का? असेल तर आपण सुबुद्धीच्या दिशेनं वाटचाल करतोय. आणि जर आपल्या मनामध्ये, चित्तामध्ये डोकावून बघितल्यानंतर द्वेष, मत्सर, हेवे दावे, फक्त वैषयिक वासना, विषयाचं चिंतन, पैशाच्याच बाबतीतील चिंतन की कसा कमवावा, कसा टिकवावा, कसा गुंतवावा, किंवा याच प्रकारच्या चिंतनातून निर्माण झालेली चिंता, काळजी, दुःख, क्लेश इत्यादी असेल तर निश्चित समजावं की आपण कुबुद्धीच्या मार्गावरती आहे. तर या कुबुद्धीचा त्याग संसारिकाकडून अपेक्षित आहे असं समर्थ आपल्याला सांगतायत. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. संसारिकाला त्याग जमेल का? परमार्थ साधना जमेल का? शिष्याच्या या प्रश्नाचं उत्तर समर्थ अर्थातच सकारात्मकतेनं देत आहेत. ते म्हणतायत की निश्चित साधना जमेल, पण त्याग नेमका कशाचा घडायला पाहिजे हे कळलं पाहिजे. या बाबतीत समर्थ पुढे काय उपदेश करतात ते मात्र आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.